नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Khairav तालुका जत येथील बदली झालेल्या शिक्षकांचा भावनिक निरोप. खैराव येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या ब बदलीने विद्यार्थी भावूक झाले. बदली झालेल्या शिक्षकांचा शाळा परिवाराच्या वतीने सन्मानपूर्वक व भावनिक निरोप देण्यात आला. यावेळी विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थांच्या डोळ्यात भावनिक अश्रू तरळले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस वरिष्ठ मुख्याध्यापक जगन्नाथ वायदंडे सर, सहशिक्षक सुभाष जाधव आणि दत्तात्रय साळे यांचा शाल, श्रीफळ, गुच्छ व फेटा बांधून सत्कार करण्यात आला. त्यांच्या कार्याची उजळणी करताना शिक्षक विद्यार्थ्यांच्या भावना अनावर झाल्या. शाळेच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी साक्षी सांगोलकर हिने शिक्षकाविषयीचे मनोगत व्यक्त करताना आपण आम्हाला फक्त शिक्षणच नाही तर जीवन जगण्याचे मूल्य शिकवले अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. सहशिक्षिका राखी घोडके म्हणाल्या, मी माझ्या शिक्षक सेवेची सुरुवात या शाळेत केली. येथील प्रत्येकाने चांगली साथ दिली. या शाळेतील आठवणी माझ्या आयुष्यभर लक्षात राहण्यासारख्या आहेत. प्रास्ताविक सूत्रसंचालन भारत क्षीरसागर सर यांनी केले. मुख्याध्यापक जगन्नाथ वायदंडे यांनी शाळा, विद्यार्थी, गावाच्या शिस्तीचे कौतुक केले. दत्तात्रय साळे व सुभाष जाधव यांनी शाळेतील सर्व शिक्षक विद्यार्थ्यांचे आभार मानले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उत्तम कारंडे, ज्येष्ठ शिक्षक भालचंद्र गडदे, भारत क्षीरसागर, कोंडीबा गुटगडे व राखी घोडके आदी उपस्थित होते.
पण त्या बोलण्याच्या पाठीमागं माझा कोणताही वाईट हेतू किंवा जाणून बोल बोलण्याचा माझा जो प्रकार आहे तो नव्हता. माझी बाळं सुसंस्कारित व्हावीत, चांगलं शिक्षण द्यावं आणि उद्या भविष्यातला एक चांगला नागरिक बनावं हीच माझी अपेक्षा होती. आणि त्या दृष्टीनं मी निश्चित इतरांपेक्षा थोडंसं तुम्हाला करडं बोललोय. वेळ प्रसंगी मारले असेल तुम्हाला, वेळ प्रसंगी मी तुम्हाला रागावलं असेल, माझ्या स्टाफला थोडंसं बोललो असेल. मला मोठ्या दिलानं, मोठ्या मनानं तुम्ही माफ कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही यशो शिखरावर जावं.
सर्वांना वरिष्ठ मुख्याध्यापक म्हणून आपल्या शाळेमध्ये बापूंनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. तुम्हाला वेळोवेळी लागणारं शैक्षणिक साहित्य असेल, कोणत्याही गोष्टीची तुम्हाला कमी पडू दिली नाही. आपल्या पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य देऊन अतिशय उत्कृष्ट असं कार्यक्रम घेतलेला आहे. गेल्या वर्षी आपण क्रीडा स्पर्धा घेतल्या, त्या क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा साळे सर असतील, जाधव सर असतील, वायदंडे सर असतील, यांचं मोठं योगदान असल्यामुळं आपला एक विद्यार्थिनी कुठे गेली होती माहीत आहे का? जिल्ह्यापर्यंत खेळायला गेलेली होती, तालुक्यालाही खेळायला गेलेले आहेत. म्हणजे असं एक शैक्षणिक गुणवत्ता असेल, क्रीडा क्षेत्र असेल किंवा भौतिक सुविधा असेल, या सर्व कामामध्ये वायदंडे सरांनी अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी काम केलेलं आहे. आज त्यांची बदली वायफळ शाळेत झालेली आहे. तिथंही ते चांगल्या प्रकारे निश्चितच काम करतील आणि अवघं सहा महिने त्यांना अं, सापडलेलं आहे. सहा महिन्यामध्ये अतिशय चांगलं काम त्यांच्या हातून व्हावं, त्यांचा नाव लौकिक व्हावा, अशा प्रकारचे शाळेच्या वतीनं मी आप- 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 सर्वांच्या वतीनं आपणाला शुभेच्छा देतो.